Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
हर घर नल हर घर जल हे फक्त कागदोपत्रीच. जलजीवन मिशनच्या अपयशावर खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांचा लोकसभेत हल्लाबोल. केंद्र सरकारच्या महत्त्वाकांक्षी जलजीवन मिशन योजनेच्या अकार्यक्षम अंमलबजावणीवर जोरदार हल्लाबोल करत धुळे लोकसभा मतदारसंघाच्या खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांनी संसदेत जलजीवन मिशनच्या अपूर्ण कामांबाबत तिखट शब्दात सरकारला धारेवर धरले.
मी आज माझ्या संसदीय क्षेत्र धुळे येथील जलसंकटाच्या गंभीर समस्येकडे लक्ष वेधण्यासाठी उभी आहे. केंद्र शासनाने जलजीवन मिशन ने प्रत्येक घरापर्यंत पिण्याचे पाणी पोहोचवण्याचं वचन दिलं होतं, हर घर नल हर घर जल. पण दुर्दैवाने हे मिशन आज केवळ एक अपूर्ण स्वप्न बनले आहे. सरकार अभिमानाने दावा करते की संपूर्ण देशामध्ये अठ्ठ्याहत्तर टक्के घरांना, त्याचप्रमाणे महाराष्ट्रातील एटी सेवन पर्सेंट घरांना आणि माझ्या धुळे क्षेत्रातील नव्याण्णव टक्के घरांना जलजोडणी उपलब्ध करून देण्यात आले आहे. परंतु माझ्या क्षेत्रातील लाखो लोकांसाठी ही वास्तवस्थिती खूप दूर आहे. सत्य हे आहे की धुळे ग्रामीण आणि शिंदखेडा ग्रामीण भागांमध्ये केवळ आठ ते बारा दिवसातून एकदा किंवा दोनदा पाणी येतं आणि त्याचप्रमाणे बागलाण व मालेगाव भागात आठवड्यातून फक्त दोन वेळा पाणीपुरवठा केला जातो. त्याचप्रमाणे झोडगे येथे पंधरा दिवसातून एक वेळा आणि आदिवासी भागामध्ये डांग, साल्हेर, मुल्हेर, वाठोडा, वाघंबा भागात पाईपलाईन टाकल्या आहेत, परंतु पाण्याचा सोर्स नसल्यामुळे नळांना पाणी नाही. ही खूप गंभीर परिस्थिती आहे. पाईपलाईन आहे तर टाकी नाही आणि टाकी आहे तर पाण्याचा सोर्स नाही, त्याच्यामुळे थेंबभर देखील पाणी त्या ठिकाणी येत नाही. मला या ठिकाणी सांगावंसं वाटतं की तुटलेल्या पाईपलाईन, अपूर्ण पायाभूत सुविधा आणि कोरडे नळ हे अकार्यक्षम व्यवस्थेचे जिवंत पुरावे आहेत. मला आपल्या संविधानाच्या अनुच्छेद एकवीस अंतर्गत पाणी जीवनाच्या अधिकाराचा अविभाज्य भाग आहे. माननीय अध्यक्ष महोदय, मी आपल्या माध्यमातून सरकारला विनंती करते की ज्या जलसंकटाच्या या जलसंकटाच्या निवारणासाठी जलजीवन मिशनच्या कामांचे संपूर्णपणे ऑडिट करून चौकशी करावी व अपूर्ण कामे कामे पूर्ण करण्यासाठी सुधारित कामांसाठी बजेट तरतूद करण्यात यावी आणि जे काही अपूर्ण कामं राहिलेले आहेत अध्यक्ष महोदय, साधारणतः पन्नास टक्के अपूर्ण कामं ज्या जलजीवन मिशनच्या माध्यमातून राहिलेले आहे ते पूर्ण करण्यात यावं आणि या योजनेचा लाभ गरीब आदिवासी भागातील जे काही नागरिक आहेत त्यांना मिळवून देण्यात यावा. धन्यवाद अध्यक्ष महोदय.
पाणी हा जीवनाच्या अधिकाराचा अविभाज्य भाग आहे. त्यामुळे सरकारने तातडीने या योजनेतील त्रुटी दूर कराव्यात आणि लोकांना त्यांच्या हक्काचे पाणी मिळावे, अशी ठाम भूमिका खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांनी लोकसभेत मांडली.
अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.